मेरे को एक चीज ये अच्छा क्या लगा मालूम है, ग्रुप में ना मैं और विजय भाई दो लोग हैं ड्राइवर, टेंशन नहीं है. थकूंगा तो विजय भाई हाँ?
पांडुरंग साहब भी है ना? पांडुरंग साहब भी है.
आप भी चलाते हो, ड्राइव करते हो?
फिर
एक सीवी आहे सारखी.
आपको क्या होता, हिडन टैलेंट पता नहीं पांडुरंग साहब का.
तर आता आम्ही गाडी घेऊन पेट्रोल पंपवर आलो आहे आणि पाठकजींनी सांगितलं आहे गाडी फुल करो, फुल टाकी फुल करो. सुप्रभात मित्रांनो. तर आज आमचा प्लॅन झाला आहे जेजुरीला जायचा. सोसायटीतले सगळे मित्र आहेत, आम्ही जेजुरीला चाललो आहे. तर चहासाठी आता ब्रेक. काय आहे, चाय कॉफी?
अदरक हवा है का मसाला चहा का कार्डमम चहा?
तर चहा झाला आहे. हे मित्र आता चालले चहा घेऊन. आम्ही थेट आता डायरेक्ट जेजुरी. इथून थांबायचं नाही, कारण की लवकर पोहोचायचं आहे तिकडे. खूप मोठा रस्ता आहे. एक साधारण पनवेलवरून 4 तास ते 3 तास लागतात.
ह्याच्यात भेटते.
मुझे फाइन पड़ा है.
नहीं नहीं,
1000 रुपये.
ये नहीं, ऐसा नहीं है.
ओवर स्पीड.
आपको पूरे दिन भर में एक ही फाइन पड़ेगा.
हाँ.
ओवर स्पीड का. हाँ, 10 बार नहीं पड़ेगा.
उस टोल से निकलेंगे, उस टोल में इतने डिस्टेंस में उससे जल्दी पहुंचा तो भी फाइन लगता था.
नहीं, फाइन नहीं उसका.
वो नहीं.
जैसा अभी ये टोल पे हम आए, अभी हम 2 घंटे में रिटर्न जाएंगे ना, 2-3 घंटे में, तो जाते समय हमको जो है कम पैसा लगेगा. और कोलंगट. कोलंगट.
हाँ, कलंगट बीच के बाजू में ही था वो.
कलिंगुट ना?
हाँ, कलिंगुट बीच के बाजू.
गोवा तर आमच्यासाठी 2.5-3 तासाचं अंतर आहे.
नहीं, क्योंकि मालवण में सिस्टर थी ना. पहले गोवा गया 3 दिन, वहां से आया फिर.
चलते रहो, झूम झूम करके गाड़ी निकालेंगे.
दो ही टर्न. ऐसे बंद कर.
नहीं, ऐसे नहीं, वो क्या नीचे पैर में हवा लग रहा है. अब आप फ्रंट में तो आप पीछे चार्जर कर रहे थे ना, दब गया होगा. तो नीचे पैर में हवा लग रहा है.
आता आपल्याला कडेपठारला जायचं की पहिलं नवीन याच्यावर?
नवीनच जावं लागतं. कडेपठार आता कुठं जाणार? जायचं जाऊ शकतो आणि कडेपठार उतरून डायरेक्ट तिथे बेस्ट आहे.
ऐसे जंप मारते ना लास्ट में.
खतरनाक आहे.
चांगलं आहे पण नॅचरल प्लेस आहे एकदम. वरून घाट कवर करतोय, प्लस खालचं पण दाखवते.
सीखेगा तो अच्छे सीखेगा ना.
उसको ट्रैकिंग देना जरूरी है ना लोकल वाले को.
पाठक जी, पिछले 1 घंटे से ड्राइव कर रहे हो, थके तो नहीं हो?
नहीं नहीं,
मेरे हाइट होते तो मैं चला लेता.
कोई बात नहीं सर, आइए ना, चलाइए.
Pandurang Sheth, good morning.
hi, good Morning.
जेवायचं की नाही आज? भूक लागली.
नाही नाही, आता बस पुणेरी मिसळ.
पुणेरी मिसळ खाऊया.
ते संपल्यावर भेटेल तुला.
ठीक आहे. विजय साहेब, जरा बघा हॉटेल कुठे भेटते का.
ओके.
ललित साहेब,
येऊ का पांडुरंग? एक दूजे के लिए सगळं
सॉलिड सीन आहे पण जबरदस्त वाटतं, फील एकदम सॉलिड आहे.
हे खरंच एक तुझे के लिए यार. अरे बाप रे बाप.
बोपदेव घाट ते बघा, आपण आलो बोपदेव घाट.
भास्करवाडी मिसळला आपण आता मिसळ खाऊ.
घाट.
तर थोड़ा ब्रेकफास्ट करेंगे और उसके बाद बाद में प्रोसीडिंग टू फर्दर.
रिटर्न उधर से जाएंगे ना? हाँ, ते भुलेश्वर आहे का विजय? त्या भुलेश्वरच्या तिथे
हा मिसळसाठीचा आमचा पॉईंट आहे खायसाठी. चवीच्या वाटा इथंच येऊन थांबतात असा हा स्पॉट आहे. तर खायची मिसळ. पाठक जी, मस्का गाड़ी है, एक नंबर गाड़ी.
जी बोले. एक नंबर गाड़ी, लग्जरी है.
मतलब ये लगता ही नहीं है कि भाई हम लोग गाड़ी में बैठे, स्मूथली ड्राइविंग और सच्ची में नहीं लग रहा, सच्ची में नहीं लग रहा.
हाँ, बैठे हैं, ऐसा लग रहा है हम 1-1.5 घंटा सफर किए हम लोग, पता ही नहीं चल रहा.
मतलब
ऐसा लग रहा है हम लोग चाय पीने उतर रहे हैं अभी. हाँ,
गाड़ी जो लिए ना आपने वो मतलब प्लेन के बराबर ही है शायद.
thank you so much.
Super.
नाही, मला एक कळालं नाही, मला एक कळालं नाही.
तीन साधा घे.
त्याच्यात ताक आहे त्याला साधी मिसळ आहे आणि ज्याच्यात काय नाही त्याला रस्सा मटकी आहे, त्याच्यामुळे मी विचारलं.
सादी बोले तो सादा भी चल रहेगा क्या?
हा, रस्सा चाहिए ना तुम्ही?
हा, तो रस्सा बोलत
हाँ, रस्सा चाहिए ना अपने को, रस्सा, रस्सा वाला मिसळ.
पाच पाच.
आप छाछ पीना होगा तो ले लेंगे अपना.
हाँ, वो अलग से तो रस्सा ही कमाए तो फायदा क्या है?
हाँ
रस्सा तुझे विदाउट रस्सा
नहीं नहीं,
भाई, अपने को अच्छा वाला खिलाओ बस.
जिसको
मैं वही सोचा अभी.
पुणे का बहुत फेमस है ना.
हाँ, 90 वाले को सादा दिख रहा है, 60 वाले को रस्सा लिख रहा है.
मिसळ, मिसळ पाव.
मिसळ द्या पाच.
हे नाही बरं का, हे गुलाबजामुन वगैरे नाही, हे गुलाबजामुन वगैरे नाही पाहिजे.
हे नाही हो. हे यार, तू काय यार, मी वाचलंच नाही.
ह्याच्यात द्या ते पाच द्या आणि तीन मध्ये चहा द्या.
तो फायनली मिसळ आम्हाला ऑर्डर झालेली आहे. टेबलला सर्व होते. Nice nice appearance.
Pathak ji, Pathak ji आप ले लो.
ह्याच्यात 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 इसके अंदर नहीं है यार.
सगळं आहे, सगळं आहे.
रस्त्यात कुठं मटकी आहे.
फोन पे कर
जा की दादा, भंडारा हल्दी चढाने को लागतंय भगवान. 50 का पाव किलो असते आणि हे दोन वाटे असतात भगवान का दोन आहुत्या. वरती चप्पल.
मंदिर प्रवेशची घंटा अतिशय मोठी ते सुंदर आहे. चप्पल किधर निकाला आपने?
वही निकल आ जाओ ना।
संपूर्ण हळद आहे. भंडारा म्हणजे हळद आणि तो इकडे चढवला जातो खंडोबाला.
वासुदेवा, शांती शांती शांती. कुठल्या गावचे काका?
मी मालवणचा आहे, सिंधुदुर्ग.
बरं बरं.
किती देऊ?
मागायचं नसतं, हाताने टाकायचं असतं आपलं. मागायचं नाही, मागायचं नसतं, दाणे मागायचं नसतं काका.
मागायचं नाही.
सावकाश जावा, तुमचं वय संपलेलं, चालता येत नाही.
ठीक आहे, या टाकू.
थेट टाकायचं. हा.
जेजुरीला आलोय. पायऱ्या मोठ्या मोठ्या पायऱ्या आहेत, दम लागला. आणि ह्या जेजुरीच्या मंदिरापर्यंत पोचलोय. खूप मोठ्या मोठ्या पायऱ्या आहेत, अक्षरशः थकलोय, दमलोय, पण छान वाटतंय. वरती थंडावा आहे. आज गर्दी पण आहे, शनिवार असल्यामुळे सुट्टीचा दिवस आहे ना, त्यामुळे गर्दी आहे लोकांची.
65 के ऊपर रहते, 65 के ऊपर वाले सब रहते हैं, जवान वान कोई नहीं रहता।
हाँ सब. हाँ जान नहीं आजकल आजकल बड़ा है क्रेज.
आप 400 साल की लेकिन एवरेज निकालोगे तो, एवरेज निकालोगे तो और बिना चप्पल के चलते हैं।
एवरेज 65.
और 400 साल में कभी मतलब बीमारी आ गया, महामारी आ गया, स्टैम्पेड हो गया, गर्दी हो गया, कुछ कुछ नहीं, हल्ला कभी नहीं, कभी नहीं।
परमेश्वराच्या चरणी लीन होऊन भक्त जसा इथे येऊन विश्रांती घेतो, तशा पद्धतीत ही जी प्रसन्नता आहे, ही जी शांतता आहे, ती या मंदिराच्या बाजूला भक्तगण घेत आहेत. त्याची भंडार करण्याची जागा. मी पण काढ ना, करतो स्लो मोशन त्याला.
जय मल्हार.
लेके आते हैं ना, मेरे को भी चाहिए यार.
तेल तेल आहे.
बता दूंगा आपको.
काय करायचं? वाहायचं.
मेरे को.
श्री मार्तंड दैवत देवस्थान, जेजुरी. ये ना भाई.
वो मंदिर है, देखो ध्यान से.
अच्छा.
वो मेन मंदिर है.
वो मेन मंदिर है क्या, ऊपर जो दिख रहा है?
हाँ.
ओ.
ये वाला एक डोंगर छोड़ के 2-3 डोंगर ऊपर क्या? हाँ.
इधर तो कमान है सिर्फ.
सह्याद्री पर्वतांच्या रांगा.
अरे हे मंदिर आहे, ते मंदिर ते आहे. मी जाऊन विठ्ठलचं गाव आहे त्या लोणंद.
हा, लोणंद माहिती आहे ना. अरे विठ्ठल लोणंदच आहे.
हा, लोणंद पासून जवळ आहे.
ललित जी.
आओ आओ जल्दी, जितने लोग आ सकते हैं.
जेजुरीवरून साधारण 18 किलोमीटर लांब असलेलं हे मोरगावचं गणपती. तर इथेच आलो आहे, तर मोरगावच्या गणपतीचं पण दर्शन घेऊन मग तिथूनच घरी जाऊया असं ठरलं आणि आम्ही आलो थेट मोरगावच्या गणपतीला. कसे आहेत फुलं?
5 रुपये म्हणाल. 5 रुपये म्हणाला.
मी मला कधी विचारलं तुम्ही? विचारलं का मला?
कोणीतरी 5 रुपये म्हणाला.
मंदिराचा कलर बघ किती मस्त आहे ना. जेजुरी पाठोपाठ मोरेश्वरच्या गणपतीचं दर्शन झालंय, छानपैकी शांततेत झालंय, कुठलीही गर्दी नाही, गोंधळ नाही, खूप छान असं मन प्रसन्न होऊन दर्शन घेतलं. आणि आता आम्ही चाललो आपल्या घरी. तर जेवण करू कुठेतरी शांतपणे आणि मग तिथून घ्या. चला यार, जेवायला भूक लागली, काहीतरी खाऊया. जोरदार भूक लागली. ललित साहेब काय बोलताय?
चला जेवूया.
काय जेवायचं? बाप रे, क्या भीड़ है, देखना क्या गाड़ियाँ लगी है. ओ my God, public कितना आया खाना खाने को.
नवीन बनवते बघ आता किती.
कम से कम मेरे को लगता है 50 गाड़ियाँ रहेगी ना इधर.
यस.
50 बाहर थी ना, 50 तो बाहर ही थी.
हाँ.
50 इधर हो गया.
वेटिंगचा नंबर आलाय, तर जेवायला बसतोय. हॉटेल तसं बघायला गेलं तर सिम्पल आहे, पण अरे हॉटेल सिम्पल आहे, पण हॉटेलला जी टेस्ट आहे त्याच्यामुळे कदाचित गर्दी असेल, त्यामुळेच गर्दी असेल ना.
येस, हा, फारच छान. खूप नावाजलेलं आहे, त्यामुळेच आज आम्ही इथे आलेलो आहोत. त्याचं नाव आम्ही बऱ्याच दिवसांपासून ऐकलं होतं.
नाही म्हणजे जवळजवळ 50 ते 60 गाड्या लागल्यात बाहेर.
हां, पाच स्पेशल थाळी.
स्पेशल हे काय, गूळ आणि शेंगदाणा.
शेंगदाणा.
हां, एक
पानी ठंडा नहीं है क्या?
सही आहे.
व्हेज की जेवण
स्टार्टर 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 <laughs>
स्टार्टर शेंगदाणा आणि गुळ.
गुळ आहे, सही आहे ना? पद्धत मला आवडली.
व्हेज जेवणासाठी व्हेज स्टार्टर.
पाणी पिण्यासाठी.
पाणी पिण्यासाठी तांब्याच्या वाट्या आहेत, तांब्याच्या वाट्या आहेत ना?
पाणी नको, कळकळीसाठी. पानी के लिए,
कॉपर का वाटी है पानी पीने के लिए. सही है.
पानी के लिए पक्का.
हाँ, पक्का.
उसमें थोड़ा देर रखने का.
सब में डाल दो फिर थोड़ा थोड़ा पानी, सब लोग पीने वाले ही है.
अच्छा हुआ सब किया आपने, थोड़ा हमको हेल्प मिला.
नहीं, अभी तो भाकरी खाना है.
तांब्याचा इसेन्स येतो याच्यामध्ये पाण्यामध्ये लगेच.
इतना टाइट के पहने को अंदर है.
सुपर सुपर थाली आहे.
पाच आहे ना सर?
हां,
पाँच पाँच उनका थोड़ा ऐसे ले लो, उनका एक थाली आ जाएगा.
वाव,
थोड़ा देखता हूँ पहले क्या क्या है.
खूप मस्त जेवण होतं कैलास हॉटेल, जबरदस्त. खूप मस्त जेवण झालंय कैलास हॉटेलमध्ये. आणि आता थोडासा फेरफटका मारतोय जरा, शतपावली. छान आहे हॉटेल. प्रचंड गर्दी होती पण नंबर पण पटकन आला. जेवणाची पद्धत वाढायची छान होती. सर्व करायला माणसं पटापट येत होती. मागाल ते अनलिमिटेड होतं जेवण. भाकरा तुम्ही किती पण खा. परत ते पिठलं होतं बेसनचं, अनलिमिटेड. सलाड होतं, मुळ्याची भाजी होती, सलाड अनलिमिटेड. घी आणून ठेवलेलं, तूप अनलिमिटेड. छान हॉटेल आहे. व्हेज जेवलो, नॉनव्हेज खाऊन खाऊन कंटाळा आला. व्हेज छान होतं. हा बघा ना, आजूबाजूचा परिसर बघा किती मस्त आहे. पूर्ण ग्रीनरी आहे, पूर्ण ग्रीनरी. हे बघा, हा मलाच आहे.
पूर्ण ग्रीनरी, चौबाजूने झाडं लागलेत, ते डोंगर आहेत. नारळाचं झाड आहे. कोकणात कसे आमचे नारळाचे झाडं असतात, मस्त निवांत बसतोय. ते मित्र तिथे भटकतायत, मी आपलं बसलो शांत. आपल्याला अशी निवांत जागा खूप आवडते. त्याचं कारण असं आहे की मनाला शांतता मिळते, डोकं शांत राहतं आणि तुम्ही आणि तुमचं मन एका जागी असलं की मग जीवन कसं सुंदर असतं, सुंदर होतं. चारी बाजूने झाड आहेत, हे बघा पूर्ण झाड आहेत. त्यामुळे बाहेर ऊन खूप प्रचंड आहे, पण इथे असं चालताना असं थंडगार वाटतंय. कैलास हॉटेल मस्त आहे, प्लेस छानच आहे. विजय चौगुले येतो इकडे ना, त्याचं गाव आहे कोल्हापूर, तर ते मोस्टली इकडे जेवण करून पुढे जातात आपल्या गावाला. माहिती असल्यामुळे त्यांना आम्हाला त्यांनी रिकमेंड केलं की इथे जेवूया. जेवलो, खूप छान वाटलं. वाढायची पद्धत, जेवणाची जी रुचकरता सुपर्ब, अप्रतिम. चव अजून तोंडावर आहे, जात नाही. <laughs>
म्हणजे याच्यात साखर नाही आहे का?
मित्रांनो, फायनली 5:20 झाले आणि आम्ही एक्झॅक्टली आता बिल्डिंगच्या समोरच उभे आहोत. आणि गाडी जी काय ड्राईव्ह केली आहे, बाप रे बाप, मस्का गाडी चालवणारे आमचे एकमेव मित्र संजय पाठक सर.
आणि गाडी पण तशीच आहे.
हे बघा, सुपर सुपर. काय बोलायचं, म्हणजे no words to describe the driving as well as car. आणि यांना सपोर्ट देणारे हे सपोर्टिंग डायरेक्टर पांडुरंग लंबाडे, त्यांना जोश देत होते, त्यांना जागा करत होते सारखे सारखे, पण खतरनाक ड्रायव्हिंग केली. चला तर आजचा ब्लॉग इथे संपवतो. कशी वाटले जेजुरीचा ब्लॉग नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.